एकदम खमंग आणि मऊसूत जाळीदार ढोकळा इथं आपला मस्त तयार होतो आणि एकदम सोपी पद्धत आहे, अगदी वीस मिनिटामध्येच तयार होतो. आणि तुम्ही बघू शकता एकदम स्पंजी झालेला आहेत आणि खायला पण खूप टेस्टी आहेत. अगदी झटपट होणारा आपला हा ढोकळा आहे.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी आरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर आज अभिला सुट्टी होती आणि तर सुट्टी होती म्हटल्यावर काहीतरी स्पेशल झालंच पाहिजे. तर मग त्याचं चाललेलं की मम्मा मला काहीतरी बनव म्हणून नाश्त्याला. तर मग म्हटलं चला, तर त्याच्यासाठी मी बनवत होते ढोकळा. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करावी. तर तुम्हाला रेसिपीचा व्हिडिओ आवडलाच तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर इथे मी ढोकळा बनवण्यासाठी एक वाटीभर बेसन पीठ घेतलेलं आहे आणि मोजून घेतलेलं आहे एक वाटी. त्यानंतर आपल्याला एका खोलगट भांड्यामध्ये त्याला टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा मिक्स करतो तेव्हा इकडं तिकडं नाही गेलं सांडलं पाहिजे. तर त्यामुळे मग अशा खोलगट भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि अर्धा चमचा मीठ घालायचे आहे मीठ घालायचं आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही त्यात हिरव्या मिरच्या पण ॲड करू शकतात, लसूण पण ॲड करून घेऊ शकता आणि तुम्ही मिक्सरला पण बारीक करून घेऊ शकता हे, कारण की आपण जेव्हा हिरव्या मिरच्या आणि लसूण घालतो तेव्हा ते मग थोडंसं टेस्टी पण लागतं, तिखट पण लागतं थोडंसं. आणि मिक्सरला मग बारीक करून घेतलं की झटपट पण होतं, जास्त काय वेळ पण लागत नाही. पण मी एकदम साध्या पद्धतीनं करत आहे, तर त्यामुळे मग इथं मी मीठ आणि हळदच ॲड केलेलं आहे आणि मग मी असंच कालून घेत आहे. आणि बघू शकता तुम्ही एकदम थोडंसं थोडंसं नॉर्मल पाणी घालून आपल्याला इथं कालून घ्यायचं आहे. एकदम पाणी घालायचं नाही आहे, जेणेकरून आपण एखाद्या वेळेस जास्त पाणी पडतं, कमी कमी जास्त होतं, तर त्यामुळं मग बॅटर आपलं पातळ होण्याची शक्यता असते. तर त्यामुळे इथं थोडं थोडंच पाणी ॲड करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं आपलं बॅटर इथं तयार आहे आणि एक पण गाठ त्यात ठेवायची नाही, एकदम स्पंज असं हे करून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघू शकता तुम्ही अशा अशा पद्धतीनं करून घ्यायचं आहे. आणि पातळ पण आपल्याला एवढंच पाहिजे आहे, तर अशा अशा पद्धतीचं. तर याला मस्त असं हलवून हलवून घ्यायचं आहे, जास्त फिरवून घ्यायचं आहे. त्यात आपल्याला थोडंसं पण गाठ राहिली नाही पाहिजे, नंतर मग ते तसंच असतं. तर त्यामुळं एकदम त्याला हे करून घ्यायचं आहे. आणि आपलं पीठ भिजून झालं की याला अगदी पाच मिनटं साईडला ठेवायचं आहे. तर तोपर्यंत आपण इथं कढईमध्येच पाणी घातलेलं आहे मी. आणि बऱ्याच वेळा कुकरमध्ये पण होतो, पण कढईमध्ये पण एकदम होतो, तर पाहिजे तसं आपण करू शकतो. त्यानंतर मी एक अर्धा ग्लास पाणी घातलेला आहे आणि त्यावर हे स्टँड ठेवलं आहे. आणि त्यानंतर इथं एका प्लेटला तेल लावून घेत आहे मी.
तर बघू शकता एकदम प्लेट पण मी छोटीच घेतलेली आहे, जास्त काय मोठी पण नाही घेतलेली आहे. तर भांडा असेल तर तुम्ही त्यात घेऊ शकता, पण इथं मी प्लेटचाच यूज केलेला आहे. आणि मी इथं सगळ्या प्लेटला प्लेटला इथं तेल लावून घेतलेलं आहे साईडनं, जेणेकरून आपलं जे बॅटर आहे ते चिपकू नये म्हणून. आणि इकडं पाण्याला पण आपले उकळी आलेले आहेत, पाणी पण गरम झालेलं आहे, कारण की ही प्रोसेस आपल्याला फास्ट करायची आहे. तर त्यामुळं मग अगोदरच सगळी तयारी करून ठेवायची. आणि मग मी तर लास्टला घातलेला आहे इनोची एक पुडी, आणि बघू शकता तुम्ही एक पूर्ण पुडी मी इथं घातलेली आहे. आणि हे आपल्याला पटपट पटपट हे करायचं आहे, कारण की इनो घातल्यावर ते लगेच ॲक्टिव्ह होत असतं आणि काही मिनिटासाठीच ते ॲक्टिव्ह होत असते. तर ही आपल्याला फास्ट फास्ट प्रोसेस करायची आहे. तर तुम्ही बघू शकता मी कालवताच आपलं इथं बेसन पीठ आपलं लगेच ॲक्टिव्ह व्हायला सुरुवात झालेली आहे. तर त्यामुळे ही प्रोसेस पटपट करायची आहे फास्ट आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून काय काही वेळा जर आपलं तसंच थोडासा नॉर्मल राहिलं की ते त्याला थोडंसं असं रेड रेड डॉट पडतात आणि त्यामुळं मग हे पटकन हे करून घ्यायचं आहे. आणि लगेच आपल्याला जे तेल लावलेलं पीठ प्लेट होती तर त्यामध्ये आपल्याला हे बॅटर ओतून घ्यायचं आहे. थोडंसं टॅप टॅप करायचं आहे, जेणेकरून जे बबल्स असतात आपले ते राहत नाही, निघले जाते. आणि फास्ट करायचं आहे आणि त्यानंतर लगेच आपल्याला उकळलेल्या कढईमध्ये ते ठेवायचं आहे आणि वरतून झाकण लावून अगदी वीस मिनटं ठेवायचं आहे. वीस मिनटाच्या वरती अजिबात ठेवायचं नाही आहे, वीस मिनटंच ठेवायचं आहे अगदी घड्याळ हे करून. तर बघू शकता इथं वीस मिनटाच्या नंतर आपला इथं ढोकळा मस्त असा शिजून तयार आहे. आणि बघू शकता इथं मला फक्त दोन मिनटं जास्त झाले होते, तर त्यामुळं रेडनेस थोडासा आलेला आहे त्याला, कारण की जास्त वेळ आपण हे केलं की रेडनेस येतो. आणि तुम्ही बघू शकता मी चाकूच्या मदतीने इथं बघत आहे, तर एकदम परफेक्ट आपला शिजलेला आहे. चाकूला आपल्या अजिबात चिकटलेलं नाही, याचा अर्थ आपला ढोकळा परफेक्ट इथं शिजला आहे. आणि तुम्ही बघू शकता किती एकदम फुललेला आहे. आणि याला थंड व्हायला आपल्याला साईडला ठेवायचं आहे. आता ते थंड होईपर्यंत आपण तडक्याची तयारी करून घेऊ. तर इथं मी एका वाटीमध्येच तेल घेतलेलं आहे, कारण की मी छोट्या प्रमाणामध्ये केलं होतं ढोकळा, तर त्यामुळे मग मी इथं छोटंच छोटंच वाटीमध्येच घेत आहे. त्यानंतर तेलला चांगली कडकड भाजलं की त्यात आपल्याला एक चमचा मोहरी घालायची आहेत आणि त्यानंतर हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत कट केलेल्या. आणि बघू शकता याला पण मस्त आपल्याला तडका द्यायचा आहे. आणि ब तुम्ही साखर पण घालू शकता त्यात, कारण की बऱ्याच वेळा काही लोक साखर साखर घालतात, साखरेचं पाणी घालतात किंवा, तर मी इथं पाण्याचा बिलकुल पण यूज करत नाही. तर मी तेलामध्येच मिरच्या आणि मोहरी तळून घेतली आहे. आणि त्यानंतर उगाच थोडंसं नॉर्मल इथं मी मीठ पण घातलेलं आहे, वरून कोथिंबीर पण घातलेली आहे. कढीपत्ता तर माझ्याकडं नव्हता, तर त्यामुळे मी इथं कोथिंबीरच घातलेली आहे. आणि बघू शकता तुम्ही हे पण आपलं मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि कमी गॅसवरच आपल्याला हे करायचं आहे, फुल गॅस करायचा नाही, जे नाही तर आपलं जळून पण जाऊ शकतं आपला तडका. आणि तुम्ही बघू शकता किती मस्त आपल्या तडका बसलेला आहे ते मिरच्यांना.
मी तर साखर घालत नाही, कारण की गोड आणि तिखट ते मला अजिबात आवडत नाही, तर त्यामुळे मग मी इथं मिरचीच घातलेली आहे. आणि बघू शकता तुम्ही मस्त असं झालेलं आहे. आणि आपला इकडं ढोकळा पण तयार आहे. आणि बघू शकता ते तुम्ही इथं ढोकळा तयार आहे आणि साईड त्यांनी सोडलेले आहेत आपले प्लेटची साईड, आणि आपल्याला आता मोठ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता एकदम इझिली निघत आहे, निघला, जास्त काय चिपकला अजिबात नाही आणि किती स्पंजी झालेला आहे बघू शकता, एकदम जाळीदार, एकदम मार्केटसारखा आपला इथं ढोकळा तयार आहे. तर त्यानंतर जे आपण फोडणी दिलेलं होतं ते तडका दिलेला होता तो इथं घालून घ्यायचा आहे. तर इथं मी दोन चमचेच घातलेला आहे, पूर्ण घालायचं नाही आहे, वरतून अगोदर आपल्याला दोन चमचेच घालायचे आहे. आणि तुम्ही बघू शकता एकदम मी मस्त अशा पद्धतीने इथं दोन चमचे पांगून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आणि कट करता वेळेसच समजतं आहे की किती स्पंजी झालेला आहे. आणि तुम्ही बघू शकता एकदम हलक्या हातानेच कट होत आहे, एकदम नॉर्मल पद्धतीने, एकदम फास्ट कट होत आहे, एवढा स्पंजी झालेला आहे. खूप छान अशी पद्धत आहे. तर बऱ्याच पद्धती असतात ढोकळा बनवण्याची, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या पद्धत असतात. तर ही एकदम सोपी आणि एकदम साधी पद्धत आहे आणि कोणी पण करू शकतात इझिली. तर बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला सगळा कट करून घ्यायचा आहे. आणि एकदम मी छोटे छोटे पीस कट केलेले आहेत, जास्त मोठे केले की मग ते खायला थोडंसं होतं, त्यामुळे मी ते छोटेच पीस कट केलेले आहेत. आणि राहिलेला आपल्याला तडका पूर्ण वरतून टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून आतमध्येपर्यंत जातो तो. तर बघू शकता वरतून पण आपण टाकून घेतलेला आहे. आणि जेव्हा आपण ते क कापतो तेव्हा आतमध्ये पण गेला पाहिजे. आणि त्यानंतर वरतून टाकली आहे थोडीशी मी कोथिंबीर. आणि फायनली आपला इथं डोसा ढोकळा तयार आहे. खूप छान असा झालेला आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान झालेला आहे आणि एकदम स्पंजी झालेला आहे. बघू शकता किती एकदम स्पंजी झालेला आहे. तर खूप छान अशी पद्धत आहे, नक्की एकदा ट्राय करून बघा. एकदम खायला पण टेस्ट येतो आणि एकदम सोपी पद्धत आहे. सगळ्यात सोपी पद्धत तर हीच असेल तरी मला तरी वाटतं. तर चला, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.